साक्षात पंचमहाभूते बाळूमामांच्या आज्ञेत. हजारो लोक, नदीकाठ आणि अचानक आकाशात उठलेली वावटळ. हा चमत्कार पाहून सगळे थरथर कापू लागले. वायूवर सत्ता चालविली. मेतके गाव, चिकोत्रा नदीकाठ आणि भंडारा यात्रेचा पवित्र दिवस. हजारो भक्त रांगेत बसले होते. कोणी प्रसाद घेत होता, कोणी समाधानाने जेवत होता. सगळीकडे अन्नदानाची पवित्र ऊर्जा पसरलेली होती. पण नदीकाठी उष्ट्या पत्रावळ्यांचा मोठा ढीग पडला होता. त्या ढिगावर असंख्य माशा घोंघावत होत्या. तेवढ्यात आरोग्य खात्याचा एक अधिकारी तेथे आला. त्याने सभोवताल पाहिले आणि थोड्या कडक आवाजात मामांना म्हणाला, अशा प्रकारामुळे नदीचं पाणी खराब होईल, कॉलरा पसरेल, लोकांचं आरोग्य धोक्यात येईल. क्षणभर सगळीकडे सन्नाटा पसरला. मामांनी काहीच उत्तर दिलं नाही. बाळूमामांनी नेहमीप्रमाणे आपल्या खांद्यावरचं घोंगडे हातात घेतलं आणि हवेत जोरात झटकलं. त्या एका क्षणात आकाश बदललं, हवा गुरगुरू लागली आणि अचानक भयानक वावटळ उठली. ती वावटळ वेगाने फिरू लागली. उष्ट्या पत्रावळ्यांचा तो प्रचंड ढीग हवेत उचलला गेला. लोक थरथर कापत पाहत राहिले आणि ती वावटळ एक दोन किलोमीटर दूर हमीदवाड्याच्या चक्रूबाईच्या डोंगरावर तो सगळा ढीग नेऊन टाकून आली. क्षणात सगळं शांत, नदी स्वच्छ, हवा निर्मळ आणि भक्त स्तब्ध. ते दृश्य पाहून तो अधिकारी थरथरत्या हातांनी मामांच्या पायावर मस्तक ठेवून नम्र झाला. तेव्हा मामा शांत आवाजात म्हणाले, आम्ही अन्नदान करतो, लोकांना प्रसाद देतो, लोकांचं कल्याण व्हावं म्हणतो. अशा पवित्र ठिकाणी मरगाई येईल व्हय? बाळू साक्षात पंचमहाभूते बाळूमामांच्या आज्ञेत. बाळूमामांचा राग आणि पृथ्वीने बारा वर्ष शिक्षा भोगली. बेळगावकडचा तो प्रदेश. रात्र गडद होत चालली होती. मामांचा बकऱ्यांचा कळप एका शेतात विसावला होता. ही साधी गोष्ट नव्हती. बकऱ्या रात्रभर शेतात राहिल्या की जमिनीला सोन्यासारखे खत मिळायचे आणि म्हणूनच जमीन मालक चहा पाणी, भोजन आणि योग्य धान्य देत असतात. पण हा शेतकरी श्रीमंत, गर्विष्ठ आणि अतिशय कंजूष. त्याने चहासाठी फारच थोडे साहित्य पाठवले. जेवणाबद्दल विचारताच सरळ नकार दिला आणि धान्य म्हणून मामांच्या हातात दिले फक्त दहा किलो मका. क्षणभर सगळे गप्प. त्याचे हे अत्यंत स्वार्थीपणाचे वागणे बघून मामा संतप्त झाले आणि मामांनी हळूच आपल्या पायातील एक चप्पल काढली, आकाशाकडे पाहिले आणि जमिनीवर तीन वेळा चप्पल आपटली. मामांचा आवाज खोल, स्थिर आणि अटल. इथून पुढे बारा वर्ष या शेतकऱ्याला सर्व खर्च वजा जाता दरवर्षी याच मक्या एवढेच धान्य तू देत जा.
क्षणात हवा स्तब्ध झाली. मामांनी एकही शाप दिला नव्हता, फक्त आज्ञा दिली होती. बकऱ्यांचा तळ पुढे निघून गेला. काळ पुढे सरकला. मामा कदाचित ही घटना विसरलेही असतील, पण पृथ्वी विसरली नाही. एक वर्ष गेलं. त्या शेतात फक्त दहा किलो धान्य पिकलं. दुसरं वर्ष तेच, तिसरं, चौथं, पाचवं, सलग बारा वर्ष. कितीही एकर जमीन असो, कितीही मेहनत केली तरी फक्त दहा किलो तेवढंच धान्य. बाळूमामांचा शब्द आणि पृथ्वीने तो ऐकला. तो सावकार श्रीमंत होता, पण बारा वर्ष त्याला स्वार्थाची किंमत मोजावी लागली. बाळूमामांना तीन दिवस आणि तीन रात्री एका खोलीत कोंडून ठेवलं. पावसावर सत्ता गाजवली. सलग दोन नाही तीन वर्ष त्या भागात पावसाचा एकही थेंब नव्हता. जमीन तडकलेली, विहिरी कोरड्या आणि माणसांच्या मनात एकच प्रश्न होता, आता पुढे काय? बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातलं ते खेडेगाव दुष्काळानं पूर्णपणे हतबल झालं होतं. अशा वेळी मामा आपल्या बकऱ्यांचा कळप घेऊन त्या भागात आले. पण जिथे चारा नाही, पाणी नाही, तिथे थांबणं अशक्य. मामा परत जाण्याचा विचार करत होते. तेथील लोकांना मामा हे असामान्य सत्पुरुष आहेत याची जाणीव होती. मामांना पाहून पुष्कळ लोकांनी गर्दी केली. ते मामांना म्हणाले, तू साधा माणूस नाहीस, तू परमेश्वर आहेस. चारा पाणी नाही म्हणून परत जातोस हे तुला बरं दिसतंय काय? आम्ही आता काय करावं? आमची वाट कोणती ते सांग. आम्ही आता कसं जगावं? मामा एक शब्दही बोलले नाहीत. आणि तेव्हाच गावकऱ्यांनी कठोर निर्णय घेतला. पाऊस पडल्याशिवाय मामांना सोडायचं नाही. तीन दिवस तीन रात्री मामांना एका खोलीत कोंडून ठेवलं गेलं. चौथ्या दिवशी अचानक मामा म्हणाले, मला घराच्या धाब्यावर जायचं आहे, आज पाऊस पडेल. असे म्हटल्यावर लोकांनी मामांना मोकळे केले. मामा घरावर उभे राहिले, आकाशाकडे हात केले आणि हळूच काहीतरी पुटपुटले. क्षणभर पूर्ण शांतता. आकाश निळच, एकही ढग नाही. लोक एकमेकांकडे पाहू लागले आणि तेवढ्यात क्षितिजावर एक लहानसा ढग. तो वाढला, काळसर झाला, सरळ डोक्यावर आला. पावसाचे थेंब पडू लागले. पाऊस वाढू लागला आणि अचानक मुसळधार पाऊस. संपूर्ण गाव आनंदानं वेडं झालं. पण या सगळ्यात मामा कधी निघून गेले कुणालाच कळलंच नाही. आणि एक आश्चर्यकारक सत्य, मामा आपल्या संपूर्ण हयातीत त्या गावात पुन्हा कधीच गेले नाहीत.